असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? तुझा अभिमान, सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा, सुरू केली मुलींची शाळा.
आज तीन जानेवारी दोन हजार पंचवीस हा तीन जानेवारी हा दिवस सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. सावित्रीबाई फुले यांचे उपकार आपला महाराष्ट्र कधीही विसरू शकणार नाही, नव्हे आपल्या महाराष्ट्रातल्या स्त्रियाही विसरू शकणार नाही.
देशातील समस्त स्त्रियांना शिक्षणाची प्रकाश वाट दाखविणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले ह्या ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करणाऱ्या ख्या ज्ञानाई होत्या. त्यामुळे स्त्रियांनी अंधश्रद्धा, बुवाबाजी, कर्मकांड, अनिष्ट रूढी परंपरांना तिलांजली देऊन क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांचे सम्यक विचार आत्मसात करून पुढील वाटचाल करण्याचा दृढ संकल्प करावा, असे प्रतिपादन प्राचार्य ओमप्रकाश चोले यांनी केले. इंदुताई मेमोरियल हायस्कूल तथा कनिष्ठ कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयात क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्राचार्य ओमप्रकाश शोले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. The young revolution Panthar education society द्वारा संचालित इंदुताई मेमोरियल हायस्कूल तथा कनिष्ठ कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय हरदोली झंझाड तालुका मोहाडी जिल्हा भंडारा येथे क्रांतिज्योती ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण तथा दीप प्रज्वलन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जीवन चरित्रावर भाषण, गीत गायन, नृत्य आदी बाबींचे सादरीकरण केले. यावेळी प्राचार्य ओमप्रकाश चोले यांच्या अध्यक्षतेत प्रमुख पाहुणे म्हणून अनाथ पाल वैद्य, जे आर राऊत, त्रिशरण मेश्राम, गोपाल घोती, प्रतीक राठोड, प्राध्यापक एम एम सिंगनजवडे, प्राध्यापक एम एच झोडे, प्राध्यापिका निशा बोरकर, प्राध्यापिका मोनिका ठाकूर, वर्षा गजभिये, प्राध्यापिका अश्विनी टिपले, प्राध्यापिका प्रीतम माकोडे, प्राध्यापिका सुनीता कुकडकर, नरेश चव्हाण, किशोर शेंडे, समीर गायधने, माधुरी मेश्राम तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापिका निशा बोरकर तर आभार प्राध्यापिका मोनिका ठाकूर यांनी मानले.
असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तेव्हा आनंद घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा गर्व बुडायचा. फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती.
तुझा अभिमान सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, चूल आणि मुलं हेच त्यांच्या आयुष्याचा सार. ज्योतिबांनी चालवली पहिली मुलींची शाळा, कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा.
कोटी कोटी दंडवत. आज तीन जानेवारी दोन हजार पंचवीस हा तीन जानेवारी हा दिवस सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. सावित्रीबाई फुले यांचे उपकार आपला महाराष्ट्र कधीही विसरू शकणार नाही, नव्हे आपल्या महाराष्ट्रातल्या स्त्रियाही विसरू शकणार नाही. आपण बहुजन समाजामध्ये जन्मास येऊनही त्या थोर महात्म्याचं ऋण आपण समजू शकत नाही, याचं दुर्भाग्य आहे. याला तुमचा दोष नाही आहे. ज्या पार्श्वभूमीमध्ये, ज्या वातावरणात आपला जन्म होतो त्या वातावरणाचे परिणाम आपल्यावर झालेले असतात आणि म्हणून जे गांभीर्य आपल्याला असायला पाहिजे ते गांभीर्य आपल्याला नसते आणि याचे परिणामही समोरच्या येणाऱ्या पिढीलाही आपल्याच भोगावं लागणार असते.
तुझा अभिमान सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, चूल आणि मुलं हेच त्यांच्या आयुष्याचा सार. ज्योतिबांनी चालवली पहिली मुलींची शाळा, कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला.